नमस्कार मित्रांनो मित्रांनो मला खात्री आहे की आज सकाळपासून तुम्ही एक मोठी बातमी ऐकत असाल. भारतामध्ये काही लोकांना अटक करण्यात आली कारण ते पाकिस्तानसाठी गुप्तहेरगिरी करत होते असं म्हणण्यात येते. आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे यात एक ट्रॅव्हल ब्लॉगरसुद्धा आहे, jyotimalhotra, जी यूट्यूबर ट्रॅव्हल विथ जो या नावाने व्हिडिओ शेअर करत होती. तिलाही आता यात अटक करण्यात आली आहे. एकूण सहा लोकांना अटक झाली असून त्यापैकी एक हरियाणामधील उबर ड्रायव्हर आहे. हा ड्रायव्हरसुद्धा पाकिस्तानसाठीच गुप्तहेरगिरी करताना अटकेत घेतला गेला आहे, अशी आता मोठी बातमी समोर येते. आपण अनेक वेळा अशा कंटेंटचा आस्वाद घेतो जो आपल्याला केवळ मनोरंजन किंवा ट्रॅव्हलसाठी आहे असं वाटतं, पण त्यामागे काही गंभीर गोष्टी घडत असतात याची आपल्याला कल्पनाही नसते. काही वेळा भारत पाकिस्तान संबंध सुधारण्याचा मुद्दा उभा करून अमन की आशा यासारख्या गोष्टी दाखवल्या जातात, पण त्याच्या आड काय घडते हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आपण पाहूयात jyotimalhotra नेमकी आहे तरी कोण. jyotimalhotra ही तेहतीस वर्षांची असून हरियाणाच्या हिसार जिल्ह्यातील आहे. तिचा ट्रॅव्हल विथ जो या नावाचे यूट्यूब चॅनल आहे, ज्याच्यावर सुमारे साडेतीन लाख सबस्क्रायबर आहेत. ती भारतातील आणि परदेशातील ट्रॅव्हल व्हिडिओज पोस्ट करते, त्यामुळे तिचं चॅनल लोकप्रिय झाले आणि लोकही तिला भरभरून प्रतिसाद देत आहेत. हिसारच्या सिव्हिल लाईन्स पोलिसांनी तिला आता अटक केली आहे. तिच्यावर एकोणीसशे तेवीसच्या ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्ट या अंतर्गत कलम लावण्यात आले आहेत, ज्यामध्ये गुप्त माहितीचा वापर, संवेदनशील माहितीची देवाणघेवाण इत्यादीचा समावेश होतो. त्याशिवाय भारतीय दंडसंहितेतील कलम एकशे बावन्न, जी देशाच्या सार्वभौमत्व, एकता आणि अखंडतेस धोका निर्माण करणाऱ्या कृतींवर लागू होते, तीही लावण्यात आली आहे. तिच्यावर आरोप आहे की तिने भारतीय लष्करासंबंधी आणि पंजाब राजस्थानच्या सीमावर्ती भागातील संवेदनशील माहिती, जसं की photos, videos, room maps, surveillance pattern हे सगळं पाकिस्तानच्या गुप्तचर यंत्रणेशी संबंधित लोकांशी शेअर केलं आहे. हे सगळं व्हॉट्सॲप, टेलिग्राम, स्नॅपचॅट सारख्या ॲप्सवर एन्क्रिप्टेड कम्युनिकेशनद्वारे केलं गेलंय. तिने पाकिस्तानच्या एजंट्सची अरुणभाई नाझियादी अशी बनावट नावं सेव्ह केली होती. दोन हजार तेवीसच्या सुरुवातीला ज्योती पाकिस्तानला जायची तयारी करत होती आणि व्हिसासाठी ती दिल्लीतील पाक उच्चायुक्तालयात गेली होती. तिथे तिची भेट एहसान उर रहीम उर्फ दानिश या व्यक्तीशी झाली. पुढे हे स्पष्ट झालं की तो I S I म्हणजेच पाकिस्तानची गुप्तचर संस्था याचा हँडलर होता. त्याने तिला इतर पाकिस्तानी ऑपरेटिव्हशी ओळख करून दिली, जे बरेचसे लष्करातील माजी अधिकारी होते. तिने दोन हजार तेवीसमध्ये दोन वेळा पाकिस्तानला ट्रॅव्हल ब्लॉगरच्या निमित्ताने भेट दिली. मात्र प्रत्यक्षात ती तिथे जाऊन I S आयशी संबंधित लोकांना माहिती देत होती. jyotimalhotra ही एकटीच नाही, पंजाबच्या मलेरकोटला येथील बत्तीस वर्षाची एक विधवा महिला गुजाला हिलाही अशाच प्रकारे फसवण्यात आलं. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ती पाकिस्तान विजासाठी दिल्लीतील उच्च आयुक्तालयात गेली होती आणि तिची देखील दानिशशी ओळख झाली. त्याने तिच्याशी लग्नाचा आमिष दाखवून टेलिग्रामवर बोलायला लावलं. पुढे तिने एक व्हिडिओ देखील पाठवला. अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की हे एक संपूर्ण I S I समर्थित गुप्तचर नेटवर्क आहे, जे हरियाणा आणि पंजाबमध्ये कार्यरत आहे. आतापर्यंत सहा व्यक्तींना अटक झाली असून त्यामध्ये माहिती पुरवणारे, फंड ट्रान्सफर करणारे आणि स्थानिक मदतनीस आहेत.
यांचा उद्देश प्रो पाकिस्तान नॅरेटिव्ह ऑनलाईन पसरवण्याचा होता. ट्रॅव्हल ब्लॉगर्सना पाकिस्तानात पाठवून तिथल्या लोकांना चांगलं दाखवून हळूहळू सोशल मीडियाद्वारे सहानुभूती निर्माण करण्याचा हा त्यांचा हेतू आहे. तसेच बॉर्डर एरियामधील माहिती गोळा करणं, सिव्हिलियन्सला फसवणं, honey trap, cyber messaging, financial inducement या गोष्टी वापरून त्यांना गुप्त माहिती मिळवण्यात गुंतवणं हे त्यांचं मुख्य धोरण होतं. सध्या ज्योती मल्होत्राला पाच दिवसांच्या पोलीस कोठडीत ठेवण्यात आलं आहे. तिचे phone, laptop, money trail, chats, photos, documents या सगळ्यांची तपासणी आता केली जात आहे. असे प्रकार हे अपवाद नाहीत. गेल्या वर्षी देशभरात वीसहून अधिक लोकांना अटक झाली होती. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये एक बी एस एफ जवान, मार्चमध्ये राजस्थानहून दोन लोक हे सगळे भारतीय सैन्याशी संबंधित माहिती पाकिस्तानला देत होते. शेवटी काय होणार? जर आरोप सिद्ध झाले तर ज्योती मल्होत्राला सात ते चौदा वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते. जर विदेशी निधी मिळवल्याचे पुरावे सापडले तर तिची मालमत्ता देखील जप्त केली जाऊ शकते. त्यामुळे आपल्याला यापुढे सोशल मीडिया कंटेंट पाहताना जागरूक राहण्याची गरज आहे. सोशल मीडिया हे आता केवळ मनोरंजनाचं माध्यम राहिलं नाही, तर अनेक वेळा राष्ट्रविरोधी कृत्यांसाठी त्याचा वापर होत आहे. आशा करतो की तुम्हाला ही माहिती व्यवस्थित समजली असेल. चला तर मग पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.